बाय चालू का गाडी? आ? तुम्ही बोलू का?
काय चाललंय तुझं ग?
माझ्या पगार द्या.
कशाला कुठं जायचं या? चला दोस्तांनो, दुपारचं टायमिंग झालाय. कसं काय स्वराज आमच्या धावपळ चालली गाडीसाठी. पोरं गेली ती शाळेत म्हणती या. कुठे गेली पोरं? आईला पोरं कामावर जाते ती वय.
हो.
काय करते ती काम?
घर बनती.
घर बांधते ती वय.
हो.
आणि आता तू कुठं निघाली नाही गाडी वय? अगं बाया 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 माय जेवाय तर बोलव. <laughs> ह्या मायचं काय चाललंय या?
सांडग्याचं मळती.
हा माहिती या. आता लांडगी बी करायला लागली का तू?
मग काय,
काय करती या?
सांडग्याचं म्हणती.
आणि कोथंबीर
नाही, आता धन पावडर टाकली.
काय वाटतंय माहिती आहे का दोस्तांनो, ही जेवली या असं तिची कसं काय मग आहे का बरं?
एकदम मस्त, एकदम चकास.
हा लक्का बघा चाललंय मळायचं मळून तिला. पण मला भुका लागले त्या हो. आणि मला भुका लागले तर मला जेवाय नाहीत अजून. काय सांगायचं तुम्हाला, लय अवघड बायका असणं बी लय अवघड झालं या.
तुम्ही जेवता जेवू नका,
हा आता मी बघतोय माहेरला कधी जाती या, म्हणजे हॉटेल आपलं.
युद्ध चाललंय, काय करायचंय जेवून?
हा हो, महत्वाचं काय झालंय माहितीये का,
त्यासाठी जेवायचंच नाही.
आपण जगतोय खरं शेतकरी, जवान, पोलीस, डॉक्टर
डॉक्टर हा
ही ह्या चौघांमुळं ऐका की आता बाँड्रीवर युद्ध चालू आहे, तर ती त्यांच्यामुळं आपण जगतो इथं, आपण चार घास खाऊ शकतो.
थांब, पप्पा देतात काढून. कुठे ठेवली या? होय,
ते अठ्ठेचाळीस तास तिथं चालू आहे त्यांचं.
सुरक्षित आहे आपण.
स्वरा ऐक, तुला सांगायचंय मला काय, तर बस खाली बस, तिथं बस.
पप्पा
तिकडे तू सांगायचं गाड्या, तू इकडे ये, तुला इकडे ये बरं का, तुला फार मोठं व्हायचंय. हा तुला कसा राग येतो, मम्मीला मारलं की राग येतो का नाही? तसा राग तुला आपल्या जर भारताच्या ज्या बोट जर कोण ठेवलं तर राग यायला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, भारत भारत माता की जय.
जय जवान जय किसान.
जाऊन द्या असून द्या. कसं आहे माहिती आहे का, आता काय ही म्हणते ती की एखाद्याच्या डोक्यात काय म्हणजे किडं पडले तसं झालंय त्याचं काम पाकिस्तानचं. काय आता सांगू काय, पाकिस्ताननी काय केलं हे जाऊन दे, हे विषय अलग गेला, हे बातम्याचे व्हिडिओ टाकतो तसला विषय. ही बागी ऐकती का माझं?
काय करायचं,
अगं ऐकत जा थोडं तर लागा.
काय तुमचं ऐकायचं?
अय
चाललंय इथं सांडग्याचं पीठ मळते काय.
हो की भुका लागले ते कारभारीन.
आता मग अशी जेवलाय काय सारखं जेवताय बारकी पोरं.
नाही, लय अवघड आहे, लय अवघड आहे, लय अवघड आहे आमच्या का कन्या.
चला सांडगं घालू लागा.
ही पोरांचं काम आजकालचं, मोबाईल घ्यायचा आणि टुसल्या मारायच्या.
चला बसली ना मोबाईल बघत.
अभ्यास करते का?
गप तुम्ही तुम्ही गप मग बोलू हो.
गप तुम्ही होय. तुला आता
मग बोलू का?
काठी कुठे का छमाटी? काय करावं ह्या पोरांना, काय डोकं चालना, लय डोकं आउट झालंय माझं तर. मोती तू एका जाग्या बस, नाही तुला काय सुट्टी नाही तुला. मग भाकरी खाल्ली ना, चल तिकडं, चल चल चल. काय नाही बघा असं मस्तपैकी तिकडं जा की झाडा खाली, इकडंच काय आहे हे झाडाखाली एक भाकरी टाकली की तुला आता पोट नाही भरलं का? त्या झाडा सावलीला बघा लयच गार हवं लागते हो, असं वाटतं तिथंच बसावं, पण काय करणार, नाईलाज आहे हो. ती सांडग्याच मोती या, इकडे पापडाचं मिळलं या, लाटणं गरजेचं आहे, यावंच लागतंय हुडकत हुडकत. ओनली बंड्या, ओनली बंड्या. तशीच आपली इंस्टाग्रामची I D official only Bandya, official only Bandya टाका बिंदास इंग्लिशमध्ये, कसं टाका. एकट्याचा पोट आहे, एकट्याचा नाद आहे, नाद करते काय, यावंच लागतंय. दुधे बावी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. हुडकत हुडकत महाराष्ट्र मी असू द्या. काल काय झालं, काल लय वातावरण बेकार झालं पावसाचं. आज तर सगळं बघा साफसफाईच झाली आज, आणखी सगळा पिक्चर झाला. आज वेपर्स करायचं होतं, रात्री काय केलं नाही, खिसलंच नाही तर मग, कारण की पाऊस उतारतोय म्हणल्या वाळणार कधी. तर आजचा निर्णय आमचा झाला सांडगं करायचं. ऑर्डर घ्यायच्या कॅन्सल केलेला आहे, ऑर्डर कोणी टाकू नका. हॅलो बघा टप घ्या बाहेर म्हणती मला, करावं लागते ती कामं, काय करायचं आता. म्हणलं इथं झोपून एक एक मस्त झाडं सावलीला झोपावायच, तर ही लावती काम मला. फक्त एकच म्हणायचं आहे, ऑर्डर टाकू नका प्लीज, कृपया करून थोडं ऐका. ऑर्डर घेतली जाणार नाही आता, आता तिला आरामाची गरज आहे आणि मला बी, कारण की मी मला बी थकवा आला आता, मी बी कंटाळलो आहे. फक्त एक दीड महिने बनवायचं थांबवलेलं आहे. बऱ्याच त्यांचा फोन येत होता की कुरडे तुम्ही बनवून का ठेवलं नाही, काय करणार, लोड लय होता. हां असून चला बघूया आता काय म्हणतीय. काय म्हणताय?
तेवढा द्या ना बाहेर. विराज
कुठे आहे?
पोटात म्हणते कोण आहे
येते.
ती बघतोय स्टेटस.
बसला का तुम्ही इथं? स्वरा सर उठ, स्वरा वर बस, स्वरा वर बस.
हम्म
स्वराचा शाळेचा एखादा व्हिडिओ आहे का तुझ्याकडे अभ्यासाचा?
हम्म
काढा लागा तिचा.
हम्म
स्वरा उठ की,
वर बस बघत तिला द्या नीट वाईट बघू दे.
वर बस. चला सांडग्याचा आणून द्यायचं. स्वरा वर बस म्हणलं तुला. अयो काय सांडग्याचं मोडलं होईल का? अगं बया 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 बया, लय अवघड आहे.
तिथं पुढे ठेवते तिथं मग
स्वरा स्वरा तू उठ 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 लवकर वर बस, चल वर बस की.
आता बसू दे खाली. आता कसं तुला बघायचं लागतंय.
आता इथं मला लाटायचं होतं खरं म्हणलं बाहेर वाज बरं, थोडा वेळ बाहेर थांबतो मी.
बसा की लाटाय पण नको म्हणलं.
चालेल की येतो मग. हा पाणी प्यायला आहे का मला?
कशाला बसा बसून नाही बसा तुम्हाला जागा आहे.
काय पाणी कसलं गार आहे का गरम आहे?
आता फडकं गुंडाळलं
का ग ताईंची आठवण म्हणून बघा की आम्हाला ताईने काय काय दिलं ते मला दाखवतो. एक मिनिट, पाणी पिऊन दे. अहो डब परत तुम्हाला सांगतो तसलं मसाल्याचं डब सगळं दिलं या.
लागावाय सांडगं का येत होते का बघू तुम्हाला. हाड मोत्या हो तिकडे.
कसं सांड घालायचं चालू ते. अगं बाय बाय बाय, हा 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 हा
आता असंच घालायला लागतं तर बसून जमत नाही ना.
काय बोलती
होतं तसंच.
काय मग घाला काय आता पर्याय नाही. झालं एक पाच किलोच बनवायचं ते, तेवढं द्यायचं ते. मग ऑर्डर झाली. हे दोन किलो आहे ना?
हम्म दोन अडीच किलो असतं त्याच्या आसपास, मोजलं नाही.
हम्म तर असू दे. चला चला मी जातो बाहेर, मी जाते यायलाच नको परत लवकर. असू दे, टाका ऑर ऑर्डर बिंदास ऑर्डर टाकायचं म्हणतो या. सॉरी सॉरी, मसाल्याची ऑर्डर टाका हे का नाही. मिरच्या आज मसाला बनवायचा आहे, मिरच्याची बिंद बस मसाल्याची ऑर्डर टाका तुम्ही. ती होत तयार, काय अडचण नाही. फक्त कुरडया या असलं उन्हाळा पदार्थ काय मागू नका. सांडगं ठीक आहे पण उन्हाळा पदार्थ मागू नका, कारण उन्हाळा पदार्थ बनवायलाच टायमिंग नाही. त्यासाठी व्हिडिओ मी जवळजवळ आता दोन महिने झालं टाकायचं बंद केलं ते की ऑर्डर येते ते तरी ऑर्डर येते तेच. <clears throat> मसाल्यासाठी बिनकामी बिनधास्त ऑर्डर टाका तुम्ही, कायच अडचण येणार नाही मसाल्याची. ओके बाय सगळ्यांना. कसा वाटतो व्हिडिओ सांगा आणि लाईक करायचं विसरू नका, लाईक करा तेवढं.